राष्ट्रवादी अजित पवार गटाला जे आहे ते मुंबई हायकोर्टाने आज नोटीस पाठवलेली आहे. 15 फेब्रुवारीला ज्यावेळेस विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटाचे आमदार, राष्ट्रवादीच्या म्हणजे अजित पवार गट आणि शरद पवार गटाचे आमदार, दोन्ही गटाचे आमदार हे अपात्र नाही आहेत तर पात्र आहेत असा निकाल दिल्यानंतर अजित पवार गटाचे जे प्रतोद आहेत Anil Patil यांनी या संदर्भात जे आहे ते शरद पवार गटाचे जे 10 आमदार आहेत त्यांना अपात्र ठरवावं यासाठी जे आहे ते मुंबई हायकोर्टात धाव घेतली होती. तर दुसरीकडे शरद पवार गटाने जे आहे ते राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला किंवा एकंदरीतच जो पक्ष अजित पवार आणि अजित पवारांना दिला त्याचप्रमाणे जे पक्षचिन्ह अजित पवारांना दिलं या संदर्भात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. आपण जर बघितलं तर अशीच परिस्थिती जी आहे ती शिवसेनेच्या बाबतीत सुद्धा झालेली होती आणि हीच परिस्थिती आता राष्ट्रवादीच्या बाबतीत झालेली आहे. दरम्यान आज ही सुनावणी पार पडली त्यावेळेस अजित पवार गटाचे प्रतोद Anil Patil जे आहेत ते यावेळेस उपस्थित होते आणि या संदर्भात जे आहे ते हायकोर्टाने आता शरद पवार गटाला नोटीस जारी केलेली आहे आणि 11 मार्चपर्यंत शरद पवार गटाला आपली भूमिका स्पष्ट करण्याबाबत सांगण्यात आलेले आहे. तर या संदर्भातली जी पुढील सुनावणी आहे ती 14 मार्चपर्यंत तहकूब करण्यात आलेली आहे. एकंदरीतच हायकोर्टाने ही जी नोटीस बजावलेली आहे त्यामध्ये राज्य विधिमंडळ सचिवालयासह अन्य सर्व प्रतिवादींना सुद्धा ही जी आहे ती नोटीस दिलेली आहे. एकंदरीतच अजित पवार गट आणि म्हणजेच राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार गटाबरोबर जे आहे ते बहुतांश आमदार जे आहेत ते अजित पवारांसोबत गेलेले असल्यामुळे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे केवळ 10 आमदार आहेत आणि तेच आमदार अपात्र ठरवले गेले नाहीत. त्यामुळे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने जी आहे ती हायकोर्टात धाव घेतली होती आणि पक्षप्रतोद Anil Patil जे अजित पवार गटाचे आहेत त्यांनी या संदर्भात जी आहे ती याचिका मुंबई हायकोर्टात दाखल केली होती आणि आज त्याच्यावरती सुनावणी पार पडली. त्यामुळे आता शरद पवार गटाकडनं या नोटिसीला कशा प्रकारे उत्तर देण्यात येतं किंवा शरद पवार गटाकडनं या संदर्भात काय भूमिका घेतली जाते हे आपल्याला पाहावं लागेल. परंतु ही मोठी बातमी जी आहे ती राज्याच्या राजकारणातली आज होती आणि शरद पवार गटाला ही नोटीस आल्यामुळे कुठेतरी अजित पवार गटाने पुन्हा एकदा शरद पवार गटावरती कुरघोडी केली आहे असं म्हणता येईल.